नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मौजे अंजनखेड येथील सावित्रीबाई फुले विद्यालयातर्फे रक्षाबंधन सणानिमित्त सैनिकांना राख्या पाठवण्यात आल्यात.
देशाच्या सीमेवर कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांना सण उत्सवांना सुट्टी नसल्यानं ते सण उत्सवाला आपल्या घरी येऊ शकत नाही. मात्र ते सदा सर्वदा देशाच्या सीमेचं रक्षण करत सर्वांचं रक्षण करत असल्याने रक्षाबंधनाचा खरा मान हा सैनिकांचा असल्याची जाण ठेवून सामाजिक बांधिलकीची भावना जपत माहूर तालुक्यातील मौजे अंजनखेड येथील सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी भारत देशाच्या सीमेवरील मराठा बटालियनच्या सैनिक बांधवांना राख्या पाठवल्यात. या उपक्रमाची संकल्पना युवा सेनेचे यश खराटे यांनी मांडली आणि शाळेच्या मुख्याध्यापक नंदा जयस्वाल यांनी सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थिनींना ही संकल्पना सांगितली आणि त्यानंतर लगेच नियोजन करून विद्यालयाच्या सर्व कर्मचारी वृंद यांनी नियोजनाची जबाबदारी स्वीकारली आणि 1000 राख्या या देश सीमेवरील मराठा बटालियनकडे रवाना करण्यासाठी युवा सेनेचे ज्येष्ठ किनवट माहूर नेते यश खराटे यांच्याकडे सुपूर्द केल्यात. यश खराटे आणि त्यांचे कार्यकर्ते हे जातीने मराठा बटालियनच्या सैनिक बांधवांना पोहोचवणार आहेत.
मेरे प्रिय सैनिक भाई, आपको मेरा सप्रेम नमस्कार। आपको रक्षाबंधन की बहुत सारी बधाइयाँ। हमने आपके लिए इतने प्यार से लेटर लिखा है, उसे आप ध्यान से पढ़िएगा, उसे फाटिएगा नहीं। हमारा उसमें बहुत ही अच्छा स्नेह और प्यार है। मैंने आपको भाई बहन के आपको हमने राखी भेजी है। अगर हमारी राखी आप तक पहुँची तो उसे आप अपने हाथों पे सजाना और हमें एक पत्र लिखना याद रखना। हमें आप हमें बहन मानो या ना मानो, लेकिन हमने आपको भाई मानकर इतने अच्छे से पत्र लिखा है। आपसे हम विनती करते हैं कि आप हमारा पत्र पढ़िए। और हमारा नाम नाज़मीन रहमान खान पठान है। हम सावित्रीबाई विद्यालय अंजनखेड़ में पढ़ते हैं। हम 10वीं कक्षा में हैं और हमने आपको जो पत्र लिखा है उसे पढ़िएगा और हमें उसका रिप्लाई ज़रूर दीजिएगा।
जय हिंद.
2, 3.
प्रिय माझे सैनिक भाऊ, तुम्हाला सर्वप्रथम रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम बहिणीने भावाची रक्षा करावी यासाठी घेण्यात येतो, परंतु मी ही राखी तुम्हाला तुमचे संरक्षण व्हावे आणि माझ्या राखीतूनच तुम्हाला संरक्षण मिळावं या उद्देशाने ही राखी मी तुम्हाला तुमच्यासाठी तयार केलेली आहे आणि तुम्हाला पाठवण्यात आलेली आहे. आणि जर तुम्हाला ही राखी बांधावीशी वाटत असेल तर तुम्ही साक्षात ही राखी बांधून घ्यावी. आणि माझी ईश्वरचरणी हीच प्रार्थना असेल की तुम्हाला तुमच्या या कार्यात नेहमीच यश लाभो आणि तुम्हाला तुमचे दीर्घायुष्य लाभो. तुम्ही जे कार्य करत असाल त्यात तुम्हाला फार फार यश लाभो आणि माझ्या सैनिक भावांना, त्यांच्या कार्यांना माझ्याकडून खूप.
NTV news Marathi, Mahur, Nanded.